हिंगोलीमध्ये शिवसेनेची विजय यात्रा निघाली आहे. Santoष Bangar यांच्या भावजाई रेखाताई बांगर या ठिकाणी विजयी झाल्या आहेत. आपल्यासोबत Santoष Bangar. दादा, विजयाची मिरवणूक काढली.
ही विजयाची मिरवणूक माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा विजय आहे, माझ्या सर्वसामान्य नागरिकाचा विजय आहे. हे जे म्हणत होते ना कळमनुरी असं, फलाना हिंगोली असं, यांना कळून चुकलंय. ही हिंगोली जिल्हा हा एक हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला. हिंगोली जिल्हा एकनाथ शिंदेचा
दादा, दोन्ही ठिकाणी तुमचा उमेदवार निवडून आलाय. दोन्ही ठिकाणी तुमची प्रतिष्ठा पणाला लागली होती. आपण बघताय की इथे लोकांना हात
पणा फिनाला काय नाही, ते आईला पणाला लावलाय.
मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्यावर विरोध झाला होता, मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता, मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला होता तुमच्यावर.
बारा हजारांना पठ्ठ्या निवडून आला. बारा बारा हजारांना, बारा हजारांना, बारा बारा.
बघतायत आपण बांगर जल्लोष करतायत आणि या ठिकाणी मोठी गर्दी आहे. दादा, विजयाचा जो जल्लोष आहे, आता पुढची रणनीती कशी असणार आहे?
या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यावरती कळमनुरी आणि हिंगोली या दोन्ही शहरावर शिवसेनेचा करकरीत भगवा फडकलाय. नगरसेवक हिंगोलीमध्ये सोळा आणि कळमनुरीमध्ये तेरा. एकतर्फी विजय हा माझ्या सर्वसामान्याच्या चरणी मी अर्पण करतो.
विजयाचा गुलाल उधळलाय, शुभेच्छा देणार आहात का जनतेला?
ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतली होती आणि ही सर्व विजय हा माझ्या हिंगोली शहर आणि कळमनुरी वासियाच्या चरणामध्ये हा Santosh Bangar अर्पण करतोय. त्याला
विरोधकांना काय सांगाल आता?
विरोधकाचं काही राहिलंच नाही. विरोधकाला मतदान किती आहे पहा की मग तुम्हाला कळेल.
अरे Santosh Bangar होते या ठिकाणी विजयाची रॅली निघत आहे. सुदर्शन पाटील साहेब, ज्ञानेश्वर उंडाळ.